आणि या प्रकारे हा जो आरोपी आहे रतन अ, आसाराम लांडगे यांनी अनेक लोकांना अ, एका एका लाखाचे एक कोटी करून देतो असे आमिष दाखवून केलेले असण्याची शक्यता आहे. तर अ, हे जे तिथे जे पीडित जे आहेत अ, मुंबईची व्यक्ती, त्यांना सुद्धा एक लाखाचं एक कोटी करून देतो म्हणून सांगितले होते आणि अजून पैशाची त्यांना मागणी करण्यात आलेली होती. त्यांना साक्षीदार बनवण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहेत अ, रतन लांडगे यांना ताब्यात घेऊन त्यांना मान्य कोर्टात हजर केलं असता कोर्टाने त्यांना सात दिवस पी सी आर दिलेला आहे. यातील आरोपितांकडून अ, सुमारे एक लाख सत्तावन्न हजार रुपया- अ, रुपयाची आता पावतो रिकव्हरी झालेली आहे. अजून रिकव्हरी होणे बाकी आहे.
अ, किशोर शेवाळे या फिर्यादीच्या अ, फिर्यादीवरून अ, तालुका जालना पोलीस स्टेशन येथे चारशे पाच अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे अठरा चार, तीनशे एकोणावीस दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन भारतीय न्याय संहि अ, न्यायसंहिता सहकलम चा अ, तीन महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध अधिनियम दोन हजार तेरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जे फिर्यादी आहेत किशोर शेवाळे हे अ, धुळे जिल्ह्यातील आहेत. त्यांना एक लाख रुपयाचे अ, एक कोटी रुपये करून देतो याचं आमिष दाखवून त्यांच्याकडनं अ, सुमारे त्यांच्याकडून आणि त्यांचे जे मामा आहेत त्यांच्याकडनं साडेपाच लाख रुपये अ, ह्या आरोपितांनी त्यांच्याकडनं घेतलेले होते. आणि त्यावरून अ, दिनांक अ, सोळा रोजी अ, सोळा जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर अ, यातील जो आरोपी आहे रतन आसाराम लांडगे, वय पंचेचाळीस वर्ष, अ, याचं जे घर आहे तिथे त्या आरोपीचा शोध घेणे कामी, त्याचप्रमाणे अ, पंचनामा करण्यासाठी शासकीय पंचासह तिथे ए पी आय पाटील साहेब गेले असता तिथे एक इसम अ, हा आरोपीबरोबरच तिथे एक पूजा करताना आढळून आला आणि तो जो इसम होता तो मुंबई येथील होता, एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे. त्याला सुद्धा एक लाख रुपयाचे एक कोटी रुपये करू करून देतो असं आमिष दाखवून हे पूजा अर्चा तिथे चालू होती. तर हे जे आहेत तिथे घटनास्थळावरून अ, आम्ही जे पूजेचं साहित्य आहे त्याचप्रमाणे हे आरोपी आहे अ, यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि या प्रकारे हा जो आरोपी आहे रतन अ, आसाराम लांडगे यांनी अनेक लोकांना अ, एका एका लाखाचे एक कोटी करून देतो असे आमिष दाखवून केलेले असण्याची शक्यता आहे. तर हे जे तिथे जे पीडित जे आहेत अ, मुंबईची व्यक्ती, त्यांना सुद्धा एक लाखाचं एक कोटी करून देतो म्हणून सांगितले होते आणि अजून पैशाची त्यांना मागणी करण्यात आलेली होती. त्यांना साक्षीदार बनवण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहेत अ, रतन लांडगे यांना ताब्यात घेऊन त्यांना मान्य कोर्टात हजर केलं असता कोर्टाने त्यांना सात दिवस पी सी आर दिलेला आहे. यातील आरोपितांकडून अ, सुमारे एक लाख सत्तावन्न हजार रुपया- अ, रुपयाची आता पावतो रिकव्हरी झालेली आहे. अजून रिकव्हरी होणे बाकी आहे. जे आहेत अ, एक अ, लोखंडी पिंजरा आहे, अ, या गुन्ह्यामध्ये अ, एक लोखंडी पिंजरा, एक अ, लाकडी वीणा अ, जी की वाजवतात अ, ती अ, पितळी एक मोठी समई आहे, काळ्या रंगाचा भालूचा मास्क, चमड्याचा मॅट आणि त्यावर वाघाचं चित्र, अ, एक प्लास्टिकची छडी ज्यावर अ, मानव हाडासारखी कवटीचा आकार आहे अशी एक अ, प्लास्टिकची छडी आहे. त्याच्यानंतर प्लास्टिकची मानवी कवटी, अ, दोन पाय व दोन हात, पाच बोटे असलेली प्लास्टिकचा पंजा असलेली अशी एक अ, सापळा आपल्याला प्लास्टिकचा आहे. त्याच्यामध्ये स्टीलचा आणि कु- अ, स्टीलच्या अ, याच्यामध्ये हळद आणि कुंकू, नारळ, अ, त्याचप्रमाणे एक स्टीलचा तांब्या आणि स्टीलचा एक ग्लास, काळ्या रंगाची एक कपड्याची बाहुली, एक स्टीलचा कोयता, अ, भगव्या रंगाचा महाकाल लिहिलेला कुर्ता, एक अ, चाकू, त्याचप्रमाणे लाल रंगाचा कापड, भगव्या रंगाचा कापड ज्यावरती महाकाल असं लिहिलेलं आणि एकशे आठ तुळशीमणी असलेलं एक माळ आणि एक पांढरी एक गोणी आहे. त्याच्यामध्ये अ, पाचशे रुपयाच्या नोटांचं जे आहे अ, त्याला एक वरतून आणि खाली पाचशे रुपये नोटा लावलेल्या आणि मध्ये कागद लावलेले, अशी एक मोठी गोणी असं तिथे साप मिळून आलेली आहे. आणि हे अ, आठ हजार रुपये त्याच्यामध्ये त्यांनी लावलेले होते. अ, त्या बंडलांना वरती ठेवलेले असायचे, लोकांना ते दाखवायचे की हे बघा हे पैसे आहेत, ओरिजिनल पैसे लोकांना वरतून दिसायचे आणि खाली फक्त कागदांचे बंडल असायचे. तर या प्रकारे ते फसवणूक केली जात होती. तर अ, मी जनतेला आव्हान करू इच्छितो की अशा प्रकारचे जर कोणी आपल्याला आमिष दाखवत असेल तर त्यांच्या आमिषाला बळी न पडता अ, आपण अ, सतर्क नागरिक म्हणून काम करावं आणि असं जर आपल्याला कोणी जर अ, आमिष दाखवत असेल तर त्याची कल्पना पोलिसांना द्यावी. त्याचप्रमाणे अ, यापूर्वी जर कुणाला अ, या प्रकारे फसवण्यात आलं असेल, अ, विशेषतः ही जी टोळी आहे ही अ, मुंबई, अ, त्याच्यानंतर खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र येथील लोकांना ती जाळ्यामध्ये अडकवते आणि इकडे पाठवते. तर असे जर कोणी असतील तर त्यांनी अ, पोल- पोलीस ठाणे अम, तालुका जालना येथे संपर्क करावा.